मित्रांनो, सायंकाळचे सात वाजलेले आहेत, सात वाजलेत.
हा,
मी आहे आमच्या एस डी एम ऑफिसच्या बाजूला आणि बामसेफचे राष्ट्रीय अधिवेशन व्यवस्थित घ्या. बामसेफचे राष्ट्रीय अधिवेशन कटक या ठिकाणी होत आहे, ओडिसा, सव्वीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर या दरम्यान राष्ट्रीय अध्यक्ष मान्यवर वामन मेश्राम साहेब यांच्या अध्यक्षतेखाली याची तयारी संपूर्ण देशामध्ये चालू आहे. तशीच तयारी पाथरी शहरामध्ये सुद्धा चालू आहे. आम्ही फंडिंग पत्रक हे तर काम चालूच आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपले राष्ट्रीय पेंटर आनंद पुंडगे दादा आलेले आहेत आणि हे पेंटिंगचं काम चालू आहे. मला वाटतं ही पाचवी सहावी पेंटिंग असेल दिवसभरातली. आता या पेंटिंगसाठी मी पण थोडा माझी ड्युटी लावली. आता सहाच्या नंतर ह्यांच्यासोबत वेळ द्यायची, सहा ते नऊ वाजेपर्यंत जवळपास आम्ही पेंटिंग करू. त्याचबरोबर आमचे सकाळपासून पेंटिंगचे काम चालू आहे.
सकाळपासून कुणी वेळ दिला सर?
त्याच्यामध्ये बामसेफचे राज्य प्रभारी टी जे नाथभजन सर यांनी दुपारी वेळ दिला. त्याच्यानंतरचा वेळ जो आहे तो आपले नपचे तालुका अध्यक्ष विनोद मनेरे यांनी दिला. आता सायंकाळचा वेळ मला द्यायचा आहे, तर मी इथं आलेलो आहे त्यांच्यासाठी. आणि आमचे मित्र अतुल आंबोरे सर हे सुद्धा आलेले आहेत. हो हो
सरजी जय मूलनिवासी.
जय मूलनिवासी एक एक अं, याचा ते मंगल कार्यालय आहे ना
दादा जय मूलनिवासी.
मा महात्मा फुले. हां,
हा, तिथे चार झाले बघा.
बस कळवा तुम्ही.
Best best best.
हो, सकाळी तरी आम्ही लय हल्ले झप झप नाही तर एवढं
हम्म मूल निवासी ते वाचला आम्ही, पण आम्ही म्हणलं आता तुम्ही वाळा ठेवलं का
हो,
नाही नाही, हा, ते काय झालं, ते राष्ट्रीय झालं, इकडं राष्ट्रीय झालं, ते त्याला कसं नाही आम्ही.
की त्याला? हा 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 सुमकरा जय सर.
येस.
काय मार्गदर्शन नाही, भेट होत नाही जरा
मोटरसायकल वर जायचे.
हो, आणले ना.
तुमच्या.
हा, ही आवरलं असेल मग, हीच आवरली की संपलं ना दादा?
हो, झालं झालं.
झालं एवढंच आहे सर.
हो
सर्व उगं म्हणून लागले येऊ का, मी म्हणलं कशाला उगाच तुम्ही येऊच नका, आराम करा.
हो सर, नाही नाही निघले होते सर.
हा, कसं आहे.
घरी कपडे गिपडे बुटगीट घालून बसलेत.
हा
हा, नाही म्हणले मी जाऊनच येतो, थंडी आहे म्हणलं, गारवा आहे त्यांना, ते बायपासमुळं.
हा, नाही इथं थंडीचं काय व्हायलंय?
हा
हम्म, थंडी नाही.
या तुम्ही या असं. तर मित्रांनो, हे काम चालूच आहे. या ठिकाणी जय सर सुद्धा आलेले आहेत. आमचे अतुल भाऊ आंबोरे खास दादांसोबत आले ते, कारण दादाला गाडी येत नसल्यामुळं. आणि या ठिकाणी पाहू शकता आपले राष्ट्रीय पेंटर पुंडगे दादा काम करत आहेत. तर या ठिकाणी आता थांबतो, हा व्हिडिओ इथंच क्लोज करतो. धन्यवाद. असंच आपल्याही ठिकाणी काम करा, जास्तीत जास्त अधिवेशनचा प्रचार आणि प्रसार सर्वांनी करावा अशी सर्वांना विनंती करतो. जय संविधान, जय भारत, जय भीम, जय मूलनिवासी.